नम्रता, आजचं अक्षर कोणतं आहे?
काय? तर मराठी वर्णमालेची जी आपली चविष्ट सफर चालू झालेली आहे त्यातील पुढचं अक्षर प. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. 2 ते 3 चमचे तेल घ्यायचे कढईमध्ये. तेल थोडंसं गरम झालं ना, मी काय करतेय, गॅस बंद करतेय. त्यामध्ये हिंग घालायचंय, लाल तिखट, बॅडगीचं लाल तिखट इथं वापरलेलं आहे मी, काळं तिखट, अगदी किंचितच काळं तिखट वापरलेलं आहे आणि तिखटपणा येण्यासाठी अगदी थोडंसं लाल तिखट. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तेल आपलं गरमच आहे. आता हे मसाले मिक्स झाले की थोडासा गॅस लावते मी. एकदमच कडक तेलात जर आपण मसाले टाकले तर ते करपतील, त्यामुळे मी तेल गरम झाल्यावर गॅस बंद केला होता. 30 ते 40 सेकंद हे थोडेसे तेलावर परतून घेतले. आता आपण गॅस बंद करायचा आहे. इथं ना मी हे बटाटे उकडून घेतलेले आहेत. थोडेसे छोटे बटाटे होते माझ्याकडे ते आणि थोडेसे मोठे कट करून उकडून घेतलेले आहेत. आपण यामध्ये घालूयात. चवीनुसार मीठ घालायचंय आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचंय. लक्षात ठेवा, गॅस आपला बंद आहे या स्टेजला. तर आपल्याला जे पोंग्यासाठी बटाटा लागणार आहे, जो मसाला बटाटा आहे तो तयार आहे. मी असं ऐकलंय की हा पोंगा बटाटा जो आहे तो सुरतला फेमस आहे. तुम्हाला माहिती का हा कुठं फेमस आहे? आणि मी पहिल्यांदा हा खाल्ला होता तो नाशिकमध्ये. जवळजवळ 20 रुपयाला एवढी क्वांटिटी देतात ते. वरून बारीक चिरलेला कांदा, कांदा स्किप केला तरी चालेल बरं का. थोडीशी कोथिंबीर आणि थोडासा तिखटपणा बॅलन्स करण्यासाठी लिंबाचा रस. काही ठिकाणी ना यामध्ये ह्या पोंग्यामध्येच हा मसाला भरून दिला जातो आणि काही ठिकाणी असा दिला जातो. मस्त असा भरून घ्यायचा आपणच. अप्रतिम. मराठी वर्णमालेची जी चविष्ट सफर आपली चालू झालेली होती त्यातील आजचं अक्षर होतं प आणि आज आपण केलेला आहे पोंगा बटाटा. तुम्ही ही रेसिपी कधी खाल्ली आहे का किंवा घरी केली आहे का, कुठे खाल्ली आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपली जी मराठी वर्णमालेची चविष्ट सफर चालू झालेली आहे ती तुम्हाला माझ्यासोबत जर कंटिन्यू करायची असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा यूट्यूबवर आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.